या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वाटत खंडाळा इथं संशयित दुर्वास पाटीलनं आपल्या मित्राच्या मदतीनं भक्ती मयेकर, सीताराम वीर आणि राकेश जंगम या तिघांचेही खून हे अत्यंत थंड डोक्याने केलेले आहेत. या तिन्ही खुनाचा एकमेकाशी संबंध असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या तिहेरी खून प्रकरणात पोलिसांनी दुर्वास पाटील, विश्वास पाटील, निलेश भिंगारडे आणि सुशांत नरळकर या चार संशयितांना अटक केली असून ते पोलीस कोठडीत आहेत. राकेश जंगमचा खून होऊन एक वर्षापेक्षा जास्त कालावधी उमटलेला आहे. दाट जंगल असल्यामुळं कसून शोध घेऊनही राकेशचा मृतदेह सापडला नसल्याचं त्यांनी सांगितलं.
वाटद खंडाळा इथं संशयित दुर्वास पाटील यांना आपल्या मित्रांच्या मदतीनं 3 जणांचा खून केला आहे. दुर्वास पाटीलनं त्याची प्रेयसी भक्ती मयेकर ही सतत लग्नासाठी तगादा लावत असल्यानं तिचा 16 ऑगस्ट रोजी विश्वास पवार आणि सुशांत नरळकर या दोघांच्या मदतीनं आपल्याच सायली बारमधील वरच्या मजल्यावर वायरनं गळा आवळून खून केला. नंतर तिचा मृतदेह आंबा घाटात नेऊन फेकला. ती बेपत्ता झाल्यानंतर तिच्या भावानं खबर दिल्यावर पोलिसांनी तिचा शोध घेताना तिचे दुर्वाशी प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली आणि हा गुन्हा उघडकीस आला. पोलिसांना कळझोंडी येथील 55 वर्षीय सीताराम लक्ष्मण वीर हा भक्तीशी फोनवर अश्लील बोलत असल्याच्या रागातून दुर्वासनं विश्वास पवारच्या मदतीनं त्याला 29 एप्रिल 2024 रोजी आपल्याच बारमध्ये बेदम मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं समजलं. या खुनाची माहिती आपण पोलिसांना देऊ असे वारंवार धमकी देणाऱ्या राकेश जंगमचाही काटा काढण्यासाठी दुर्वास पाटीलनं विश्वास पवार आणि निलेश भिंगारडेच्या मदतीनं राकेशला कोल्हापूरला नेण्याच्या बहाण्यानं 6 जून 2024 रोजी त्याचाही गळा आवळून खून करत त्याचा मृतदेह आंबाघाटात फेकला. अशा प्रकारे दुर्वासनं आपल्या साथीदारांच्या मदतीनं एकूण 3 खून केल्याची माहिती उघड झाल्याचंही पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.